नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी असाल, आनंदी असाल, तसेच स्वामींच्या सेवेत रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करते. आजचा अनुभव खरंच खूप सुंदर आहे. जळगावच्या दादांना स्वामींनी जी प्रचिती दिली आहे त्यावरून आपल्याला कळणार आहे की स्वामींची कधीही परीक्षा घेऊ नये. जर स्वामींची परीक्षा जर घेतली तर स्वामी आपली देखील परीक्षा घेत असतात. त्यामुळे चला अनुभवाला सुरुवात करूया. दादा म्हणतात, मी काही स्वामींची सेवा करत नव्हतो. स्वामींच्या सेवेत मी जवळपास खूप दिवसापासून आलो असं नाही, तर मला स्वामींच्या सेवेत यायला खूप वेळ लागला. कारण मी जेव्हा स्वामींविषयी बघायचो ना तेव्हा असं वाटायचं हे खरं असेल का. आणि मी जेव्हा केव्हा मोबाईल उघडायचो, यूट्यूब उघडायचो तेव्हा माझ्यावर फक्त आणि फक्त स्वामींचेच व्हिडिओ येत असे आणि स्वामींच्या पोस्ट पण ह्या खूप छान छान असायच्या. त्यावेळेस मनात विचार यायचा, खरं असेल का, हे लोक खरं सांगत असेल का, असे मनात लाखो प्रश्न उत्पन्न व्हायचे. संसारामध्ये खूप अडचणी होत्या, खूप दुःख होते. ज्यावेळेस माणसाला दुःख असते, अडचणी असतात, त्यावेळेस माणसाला देवाची आठवण होते असे म्हणतात. तसेच माझ्या बाबतीतही झाले. संसारात खूप दुःख, खूप अडचणी, कुठलंही काम करायला गेलं तर अडचणच यायची. माझं कोणतंच काम मार्गी लागत नव्हतं, मनही प्रसन्न राहत नव्हतं, त्यामुळे मन शांतीही भेटत नव्हती. काय करावं काही सुचत नव्हतं. खूप देवाला गेलो, खूप देव केले, तरीही माझं मन शांत होत नव्हतं, प्रश्नही सुटत नव्हते. त्यामुळे म्हटलं चला आता आपण ह्या स्वामींचं काय आहे ते बघूया. खरंच जर स्वामी असेल तर स्वामी माझ्या घरी आपोआप येतील असं मी म्हटलं. आणि म्हटलं असंच एक दिवस मी मोबाईलवरती बघत होतो, तिथे स्वामींच्या मूर्ती आल्या. मूर्ती आल्यावर म्हटलं चला आपण ऑर्डर करून बघूया, म्हणून मी मूर्ती ऑर्डर करायला घेतली. तर मी काय म्हटलं, जर स्वामी खरंच असतील असतील ह्या विश्वास जर असतील, सर खरंच लोकांना जर ते अनुभव देत असतील तर स्वामी माझ्या घरी तुम्ही येताल असं मी म्हटलं. आणि मी जो काही तिथे पत्ता दिला होता ऑर्डरसाठी तो सर्वस्व चुकीचा पत्ता देऊन टाकला आणि तिथे माझं काम संपलं. त्यानंतर खूप दिवस झाले, मला ह्या गोष्टीचा पूर्णपणे विसर पडून गेला की मी असं काही केलं होतं. त्यानंतर काय झालं की एक दिवस असाच गुरुवार होता, मी शेतामध्ये कामासाठी गेलेलो होतो आणि घरी आलो. घरी आल्यानंतर एक मोठा बॉक्स घरी आलेला होता. मी विचारलं यात काय आलं. सर्वजण कुतूहलाने विचारू लागले, काय माहीत काय आलं आहे, पण तुमच्यासाठी तुमच्या नावाने हा बॉक्स आला आहे. आम्हाला वाटलं तुमच्या कामाचा असेल, त्यामुळे आम्ही याला हात लावला नाही, तसंच ठेवलं आहे. मग माझी इच्छा खूप वाढली की यामध्ये काय असेल म्हणून म्हणून मी तो बॉक्स उघडला तर माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण त्या बॉक्समध्ये मी जी मूर्ती ऑर्डर केली होती ती मूर्ती तेथे आलेली होती. मला विश्वासच बसत नव्हता, कारण मी जो पत्ता दिला होता तो सर्वस्व चुकीचा पत्ता दिलेला होता, तरी या पत्त्यावरती ही मूर्ती कशी आली याचा मला विश्वास बसत नव्हता. त्यावेळेस कळलं की नाही, खरंच स्वामी तुम्ही आहात आणि ज्याच्याकडून सेवा करून घ्यायची त्याच्या घरी यायचं, त्याच्या घरी तुम्ही येतात हे कळलं. म्हटलं स्वामी आजपासून मी तुमचा दास झालो, तुमचा सेवेकरी झालो. मग मी स्वामींची अधिष्ठान मांडले, प्राणप्रतिष्ठा केली, स्वामींची मूर्ती घरामध्ये ठेवली. पण जेव्हापासून स्वामी घरात आले ना तेव्हापासून खूप वेगळ्या घटना घडू लागल्या. काही आणखी चिडचिड वाढली, घरात खूप क्लेश वाढू लागला, भांडणं वाढू लागले, खूप काही होऊ लागलं. घरात मांसाहार देखील होत होता. त्यावेळेस माझी आई बोलली, अरे तू ह्या स्वामींना घरात घेतलं, घरात आणलं, त्यामुळे हे होत आहे. बघ त्यांना हे मांसाहार अजिबात चालत नाही आणि त्यांची तुझ्याकडून सेवा होणार आहे का, ते खूप कडक बुवा आहे, अशी आई बोलली. त्यावेळेस मनात वाटलं की हे खरं असेल का, खरं आहे का? पण स्वामी तुम्ही प्रत्यक्षात माझ्या घरी आला आहात, मी तुम्हाला घराबाहेर कसं काढणार, असेही मनामध्ये प्रश्न येत होते. त्या दरम्यान आमच्या घरी माझे असेच एक मित्र होते, ते घरी आले. ते देखील स्वामींचे सेवेकरी होते आणि आमचं देवघर हे हॉलमध्येच असल्यामुळे सर्व देव त्यांना दिसत होते. आणि त्यांनी बघितलं तर ते बोलले की अहो तुम्ही स्वामींची मूर्ती कशाला घरी आणली, त्याची खूप कडक नियम असतात, त्याची सर्व सेवा झाली पाहिजे, त्याच्यावरती अभिषेक झाला पाहिजे, तुम्ही करता का? त्यावेळेस मी बोललो की नाही, मला स्वामींची सेवा कशी करायची हे काही एक माहीत नाही, मला काही एक माहीतच नाही आहे कशी करायची, काय करायची. ही मूर्ती अशी आली, मी त्यांना सांगितलं. त्यावेळेस ते बोलले की तुमच्याकडून सेवा होणार नसेल तर या मूर्तीचं विसर्जन करून द्या किंवा कुठल्या तरी मंदिरात हिला नेऊन ठेवा. मनामध्ये खूप वाईट वाटायचं की हे असं करावं, पण म्हटलं जर घरात आणखी काही वाढलं, आणखी संकट आले तर काय करायचं. मग मी ठरवलं की मूर्तीचं विसर्जन आपण करून देऊया. पण एक दिवस काय झालं की असंच मनात आलं की आपण केंद्रात जाऊया, मठात जाऊया, स्वामींचं दर्शन घेऊन या. तो वार गुरुवार होता. मी मठात गेलो, स्वामींची आरती घेतली आणि तेथे नेमकी प्रश्न उत्तर ही सेवा होणार होती. भक्तांसाठी तेथे स्वामींचे प्रश्न उत्तर होणार होते. त्यावेळेस म्हटलं थोड्या वेळ थांबावं आणि आपण देखील प्रश्न उत्तर करावे, म्हणून मी थांबलो आणि माझा नंबर आला. मी त्या दादांना विचारलं की माझ्या घरी असं असं झालं आहे, माझ्या घरी मूर्ती आहे, तर मला तिचं विसर्जन करायचं आहे. त्यावेळेस दादा बोलले, अहो तुम्ही कोण स्वामींना घराबाहेर काढणारे, तुम्ही कोण त्यांचं विसर्जन करणारे? स्वामी ज्यांच्याकडून सेवा करून घ्यायची आहे त्यांच्या घरी स्वामी जात असतात. स्वामी स्वतःहून तुमच्या घरी आले आहे, स्वामींची इच्छा आहे तुम्ही त्यांची सेवा करावी.
तर तुम्ही स्वामींना घराबाहेर कसे काढू शकता? तुम्ही घराबाहेर काढू नका. स्वामींची फार काही कठीण सेवा असते असं काही नाही. तुम्हाला खूप लोकांनी घाबरून दिलं आहे असं मनातील सर्व भीती काढून टाका. तुम्ही फक्त भावभक्तीने रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती लावा आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, तरी स्वामी तुमच्यावरती प्रसन्न होतील. स्वामींना तुमची सेवा आवडेल बघा, असं त्या दादांनी सांगितलं आणि मनामध्ये वाटलं की नाही, खरंच स्वामी आहेत आणि तुम्ही प्रत्यक्षात आला, मी तुम्हाला घराबाहेर काढणार नाही. मग मी त्या दादांना विचारलं की दादा, मला स्वामींच्या सेवेविषयी सर्व माहिती सांगा, त्यांची सेवा कशी करायची ते सांगा आणि मूर्तीचा अभिषेक वगैरे सर्व सांगा, मी करेल असं मी त्यांना बोललो. आणि त्या दादांनी मला सर्व सांगितलं की पुरुषसूक्त म्हणून मूर्तीचा अभिषेक रोज करा, त्यानंतर गुरुवारी पंचामृताने अभिषेक करा आणि तारक मंत्र महा तीन अध्याय स्वामीचरित्र आणि अकरा माळी जप अशी तुम्ही सेवा सुरू करा. बघा स्वामी तुमची सर्व दुःख दूर करतील असं त्यांनी सांगितल्यानंतर माझ्या मनामध्ये विश्वास बसला. मी घरी आलो आणि लगेच पुरुषसूक्त म्हणून स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक केला आणि ते तीर्थ सर्वांना प्यायला दिले. त्या दिवसापासून स्वामींची सेवा सुरू झाली. म्हणजे स्वामी माझ्याकडून सेवा करून घेऊ लागले आणि असेच हळूहळू दिवस चालले. घरातील वातावरण शांत झाले आणि माझी जी इच्छा होती मांसाहार खाण्याची ती स्वामींनी पूर्णपणे नष्ट करून टाकली. कारण मला एक दिवससुद्धा असा होत नव्हता की मांसाहार खाल्लं जायचं नाही. पण आता मी जेव्हा ते पुढं घेतो तेव्हा मला ते खाऊच वाटत नाही. असं करून माझं मांसाहार देखील बंद झालं. माझं बंद झाल्यामुळे घरात घरातल्यांनी देखील खाण्याचं बंद केलं आणि माझी पत्नी देखील स्वामी सेवेकरी झाली. आता आमच्या घरात सर्वजण सेवा करू लागले. आता आमच्यावरती खूप मोठं दुःख येणार होतं हे स्वामींना माहीत होतं, त्यामुळे स्वामी खूप सेवा करून घेत होते. काय झालं की सर्वत्र करोनाने थैमान घातलं होतं, खूप भीती वाटत होती, पण स्वामी आहे म्हणून आधार होता. त्या दरम्यान माझ्या आईला खूप त्रास होऊ लागला. आता आईचे रिपोर्ट हे निगेटिव्ह यावं यासाठी मी खूप स्वामींची सेवा करू लागलो, तारक मंत्र म्हणू लागलो. पण आईची जेव्हा टेस्ट केली त्यावेळेस आईचा रिपोर्ट हा पॉझिटिव्ह आला. त्यावेळेस खूप वाईट वाटलं की स्वामी तुम्ही असताना असं कसं झालं. आईला ॲडमिट करण्यात आलं. आई पॉझिटिव्ह आल्यानंतर गावातील सर्व लोकांनी आम्हाला देखील टेस्ट करून घ्यायला सांगितले. त्यावेळेस वाटलं की स्वामी आता आमचे तरी रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊ देऊ नका. त्यासाठी तारक मंत्राचं तीर्थ स्वामीचरित्र मी वाचत होतो, पण स्वामींना वेगळंच काहीतरी करायचं होतं. आमचे देखील रिपोर्ट हे पॉझिटिव्ह आले. त्यावेळेस मी मनात ठरवलं की स्वामी तुम्ही सर्व काही करत नाही, तुम्ही खोटे आहात, मग आम्हाला तुम्ही पॉझिटिव्ह कसं येऊ दिलं, तुम्ही असताना असं व्हायलाच नव्हतं पाहिजे, आता मी तुमची सेवा करणार नाही, असं मी मनातल्या मनात स्वामींना बोललो. आणि आम्हाला क्वारंटाईन सेंटरमध्ये ठेवण्यात आलं. तेथे आम्ही सर्वजण होतो. आमच्या शेजारच्यांना खूप त्रास व्हायचा आणि खूप लोक दगावत देखील होते, पण आमच्या कुटुंबाला काही एक त्रास होत नव्हता. ही स्वामींची लीला होती ही मी विसरलो होतो. स्वामी माझी परीक्षा बघत होते आणि त्या परीक्षेत मी फेल झालो होतो. त्यावेळेस माझी पत्नी मला म्हटली, आम्ही सुखरूप घरी देखील आलो, आई देखील सुखरूप घरी आली. त्यावेळेस माझी पत्नी म्हटली, अहो तुम्ही बघा आपल्या शेजारचे किती लोक दगावले, आईचा स्कोअर एवढा असून आईला काही एक झालं नाही, ही आपल्यावरती स्वामींचीच कृपा आहे, आपल्या कुणाला देखील काहीच त्रास झाला नाही, याचा विचार तुम्ही करता का? आपले फक्त रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, पण स्वामींनी आपल्यापर्यंत ती महामारी येऊ दिली नाही, आपल्याला कुणालाच काही एक त्रास होऊ दिला नाही. ही स्वामींची लीला आहे, स्वामींची आपल्या पाठीमागे शक्ती आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या वाक्याची प्रचिती स्वामींनी आपल्याला दिली. स्वामी खरंच आपल्या सोबत आहे. माझी पत्नी मला असं समजावून सांगत होती. त्यावेळेस खरंच मनात वाटलं, आपण स्वामीविषयी किती निगेटिव्ह विचार केले, नाही मिळालं, थोडं काही झालं तर लगेच आपण स्वामींना दोष देतो. त्या दिवशी मी स्वामींसमोर खूप रडलो. स्वामी माफ करावं, या लेकराला माफ करा, माझी चूक पदरात घ्या, असे मी स्वामींना बोललो आणि सर्व पुन्हा व्यवस्थित सर्व काही झालं. अशी माझा छोटासा स्वामींनी दिलेला अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.